पूनम महाजनचं तिकीट कापून बी जे पीने उज्ज्वल निकम, याच्यावर मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे. पण त्यावेळेस मी ट्रेंड, वातावरण, पण आत्ता एक स्टॅटिस्टिकल, आणि त्यावेळेस मी बोललो होतो की जेव्हा फायनल येईल तेव्हा मी काही निकाल पब्लिश करेन आणि मग त्याची आकडेवारी गोळा करणं, तिथले ट्रेंड्स गोळा करणं, मधल्या काळातलं वातावरण काय चेंज झालं आहे, काय नाही झालं. वर्षाताई गायकवाड आहेत तिथे आता, काँग्रेसचे आहेत. ए I am I एमनी इथे एक उमेदवार उभा केला आहे. ते काय त्याचा अर्थ आहे ते तुम्हाला मी सांगतोच आहे. इथे प्रिया दत्त अगोदर होत्या, पूनम महाजन विरुद्ध प्रिया दत्त, आणि बाकी मनोज जोशी पण इथून जिंकलेले आहेत, एकनाथ गायकवाड जिंकलेले आहेत. दोन हजार नऊमध्ये जेठमलानी हरलेले आहेत, म्हणजे पहिले वकील, ते बी जे पीचे वकील होते. चौदामध्ये पूनम महाजन मोदी लाटमध्ये जिंकलेली आहे, परत पूनम महाजन जिंकलेली आहे, मोदी लाट कायम आहे. पण ह्यावेळेसची परिस्थिती अशी आहे ना की पूनम महाजन याचा as a M P performance, मुस्लिम मतांचं उद्धवच्या बाजूने किंवा इंडिया आघाडीच्या बाजूने ध्रुवीकरण, यामुळे उज्ज्वल निकमनं आणलेलं आहे. उज्ज्वल निकम यांच्यामुळे प्रिया दत्तला, बॉलिवूडला, बी जे पीला मदत करावी लागणार आहे. याचं कारण मी नाही सांगत, मी बांद्रा खारमध्ये राहिलेलो आहे आणि बाबा सिद्दीकी काय प्रकरण आहे, म्हणजे साडेचार लाख मुसलमान आहेत तिथे. एक तर ए आय एमला आणलं आहे कटिंग फॅक्टर म्हणून, म्हणजे तो खाणार वोट. एक लाख ख्रिश्चन्स आहेत, एक लाख दलित आहेत, गुजराती दोन अडीच लाखाच्या वरती आहेत, हायली पोलराईज होणार आहे. पण इथे परिस्थिती बघा काय, विले पार्ले पराग अळवणी चांगले मित्र होते माझे बरेच वर्षापूर्वी, आता काही संपर्क नाही, बी जे पीचे आहेत. चांदिवलीमध्ये दिलीप लांडे आहेत, शिवसेना म्हणजे एकनाथ शिंदे. कुर्ल्यामध्ये राखीव जागा आहे मंगेश कुडाळकर एच एस म्हणजे शिंदे गट शिवसेना. कल्याणामध्ये पोतनीस आहेत, उद्धव ठाकरेचे आहेत. वांद्रे ईस्ट आणि वांद्रे वेस्ट झिशान सिद्दीकी म्हणजे बाबा सिद्दीकीचे पोरगा आणि आशिष शेलार वन वांद्रे वेस्टमध्ये. आता वांद्रे वेस्टमध्ये तर उद्धव ठाकरे स्वतः राहतात, पण तिथली परिस्थिती अशी की त्यांचे तिथे राहतात तिथल्या मतदारसंघात पण त्यांना लीड मिळणार नाही आहे वर्षा गायकवाडला. हे झिशान सिद्दीकी आता तो काँग्रेसतून बाहेर पडल्यासारखाच आहे.
म्हणजे यावेळेसची परिस्थिती तुम्हाला सांगतो मी काय होणार आहे. हे जे बॉलिवूड आहे ना, बॉलिवूड म्हणजे बाबा सिद्दीकी हा बॉलिवूडचा आमदार आहे, हे तसं तो त्या मतदारसंघाचा आहे, त्याचा पोरगा हा बॉलिवूडचाच आमदार आहे. आणि बॉलिवूडचे हितसंबंध फार वेगळे आहेत ख्रिश्चन्समध्ये, मुस्लिम्समध्ये. आणि इथे जर तुम्ही वर्षा गायकवाडांना निवडून दिलं आणि उज्ज्वल निकम जर हरले तो उसके परिणाम क्या होंगे? बीजेपी नाराज हो जाएगी, फिर जीशान को अगर हमको कल एम एल ए बनाना है तो मुश्किल हो जाएगा, क्योंकि बीजेपी कोई मुस्लिम उम्मीदवार खड़ा कर सकती है या कुछ भी हो सकता है. आणि मग केसेस बिसेस मॅटर वगैरे. परत प्रिया दत्त संजय दत्तची बहीण आहे, संजय दत्तवर फार मोठे एहसान आहेत, तसे तर बाळासाहेब ठाकरेंचे पण आहेत, पण बाकीच्या लोकांचे पण आहेत. पण आता त्यामुळे काय झालेलं इथे की इथे वर्षाताई गायकवाडांना जी रसद पुरवायला पाहिजे होती, जी ताकद मिळायला पाहिजे होती उद्धवकडून, शरद पवारांकडून, काँग्रेसकडून, ती तेवढी मिळत नाही आहे, मिळालेली नाही आहे. ऑन the contrary काय झालं आहे की हा म्हणजे हा हा जो उज्ज्वल निकम आहेत ना, हे बी जे पीचे खासदार आहेत ना, सत्तर टक्के बी जे पीचे खासदार आहेत धरा तुम्ही, तीस टक्के ते बॉलिवूडचे खासदार होणार आहेत. म्हणजे बॉलिवूडचा जो इन्फ्लुअन्स आहे ख्रिश्चन्स आणि मुस्लिम्समध्ये ते स्प्लिट होणार होतं आणि ती त्यांना मतं मिळणार. आणि इथला ख्रिश्चन आणि इथला मुस्लिम हा खूप मॉडरेट मुस्लिम पण आहे, म्हणजे व्यवसायात आहे, बिझनेसमध्ये वगैरे. तर ते उज्ज्वल निकम साहब को वोट देना है क्योंकि बाबा बाबा ने बोला है, जीशान ने बोला है, असं ते होणार आहे. जसं मी तुम्हाला म्हटलं की मिहीर कोटेचा हा राज ठाकरेंचा खासदार आहे, तसं उज्ज्वल निकम साहेब हे बॉलिवूडचे खासदार होऊ घातलेले जातात. आणि बाबा सिद्दीकी तर अजित पवार गटात आलेले आहेत आणि ते मोठा चंक घेऊन आलेले आहेत गट्टा मतांचा. आणि ह्याच्यात एक गोष्ट अशी आहे की चांदिवली दिलीप लांडे, पराग अळवणी विलेपार्ल्यात, पराग अळवणीची पकड फार मजबूत आहे, त्यांच्या मिसेस इथे नगरसेविका आहेत. आणि आशिष शेलार हा प्रचंड मोठी लीड मिळवून देईल वांद्रे पश्चिममधून. मुंबईचा पुढचा किंग आशिष शेलार आणि राज ठाकरे. महापालिकेचे नेम नवीन बॉस कोण आहे? आशिष शेलार आणि हेच आहेत. तर हे तुम्ही लक्षात घ्या इथलं गणित. तर उज्ज्वल निकम जे आहेत, आता मागच्या वेळेस आपण स्टॅटिस्टिक पॉईंट मी जर बघितलं, खरं तर मागच्या याचा काही संबंध नाही आहे, पण मी तुम्हाला सांगितलं ना की जसं मुंबईमध्ये दोन हजार नऊमध्ये झालं होतं ना की प्रत्येक ठिकाणी लाख, सव्वा लाख, दीड लाख मतांचा फरक पडतोय, इथे कन्सॉलिडेशन ऑफ वोट आहे ना, ते उज्ज्वल निकमांच्या बाजूने फार मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, ज्याला आपण मतांचं नियोजन म्हणतो, ते वर्षाताई गायकवाडांच्या बाजूने त्या प्रमाणात झालेलं नाही. त्यांना मराठी मतं पडतील, त्यांना दलित मतं पडतील, उद्धव ठाकरेंची सहानुभूती असलेली मतं पडतील, काही anti Modi anti B J पीचे कट्टर मतं आहेत ती पडतील.
पण मतांचं जे नियोजन म्हणतो आपण ते उज्ज्वल निकमच्या बाजूने खूप चांगलं झालेलं आहे. त्यांना इतरांनी जे काही नियोजन करून दिलेलं आहे आणि मग ते उमेदवार बनलेले आहेत. ते काही राजकारणी नाही आहेत, पण ते राजकारणात जाणार हे मी त्यांना दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा भेटलो होतो आम्ही, सव्वीस नोव्हेंबरला विशेष म्हणजे हॉटेल रिजन्सीमध्ये, फोर्टमध्ये, फार छान गप्पा झाल्या त्यांच्या त्यांच्या वर्षा रूममध्ये. खूप सिक्युरिटी होती त्यांना. तर त्यांना बदनाम करण्याचं, त्यांना आर एस एसचा एजंट ठरवण्याचं, काँग्रेसच्या लोकांनी जो मग ते असीम सरोदींनी पत्रकार परिषद घेतली की त्यांचा खर्च हॉटेलचा, त्यांचं घर, प्रॉपर्टी वगैरे, नाना पटोले, मग ते करकरेची गोळी वगैरे वगैरे, ह्या सगळ्यांचा काही परिणाम झालेला नाही, होणार पण नाही, काहीच झालं नाही, शून्य. उलट काँग्रेस तोंडावर आपटलेली आहे. उलट ह्याच्यानंतर आता काँग्रेसला बरीच उत्तर द्यावी लागणार आहेत या सगळ्या गोष्टीशी. आणि त्याच्यावर पण मी व्हिडिओ टाकला होता घरमध्ये. आणि काँग्रेसवाल्यांना हे माहीत नाही आहे की दोन हजार चारमध्ये गोविंदाला दाऊदनी मदत केली म्हणून त्याचे काय आरोप केला राम नाईकनी, ते अजून गोविंदांनी डिफेमेशन केस नाही केली. ह्या अशा गोष्टी काढून काँग्रेसवाले स्वतःला तोंडावर आपटून घेतात. म्हणजे काँग्रेसवाल्यांनी गोष्ट न का काढल्यामुळे त्यांना असं वाटलं आपण वर्षाताई गायकवाडांना ताकद देऊ आणि उज्ज्वल निकम कसे अँटी मुस्लिम आहेत हे सिद्ध करू. तसं नाही झालं ते. असे नॅरेटिव्ह, असे स्पिन डॉक्टरिंग फार फेल जातात. त्यामुळे इथे उज्ज्वल निकम ही सीट जिंकतायत आणि चांगल्या मताने, म्हणजे चांगला लीड. मागच्याच जो लीड होता बी जे पीला दोन हजार एकोणीसला वगैरे अगदी काहीतरी एक सव्वा लाखाचा होता, तो लीड कायम राहील असं आहे. धन्यवाद.